तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका आक्या ढोले ब्लॉगर. तर आता सध्या आपण विशाखापट्टणम निघालेलो आहे. आपल्याला माल भेटलाय गुजरातचा, हालोलचा. तर अं, माल भरला आपण काल आलो होतो इथे. तर अं, तुम्हाला परिस्थिती सांगतो, विशाखापट्टणमला कमीत कम अं, एका ऑफिसला नाही ना म्हणलं तर आठ ते दहा गाड्या येतात, तरी पण आपला नंबर लागला आहे. डायरेक्ट आपण गाडी भरलेली आहे बाहेरून. तर आपल्याला हालोलचा माल भेटलाय. पण अं, पावसाने एवढा वैताग दिलाय, दोन दिवसाला असा पाऊस चालू आहे ना, तुम्ही सुद्धा विचार करू शकणार नाही. तर बघू शकता पाऊस किती जोरात चालू आहे इकडं. तर अं, असं गाडीच्या खाली सुद्धा उतरू वाटू लागले, एवढा जोरात पाऊस चालू झालाय. वैताग आला वैताग, ह्या विशाखापट्टणमला येऊन वैताग आला वैताग. नुसता नुसता पाऊस चालू आहे. असं वाटलं होतं इथं पा पाणी वगैरे काय पडणार नाही, पण असं जोरात चालू आहे ना, गाडीच्या खाली उतरू सुद्धा देत नाही. तर आता गाडी वगैरे भरून निघालोय. आता जाणार होतो आपण डायरेक्ट गावाकडे. गावाकडे जाऊन मग जाणार आहेत गुजरातला. तर मित्रांनो बघू शकता पाऊस कसा जोरात चालू आहे. पावसाचा आनंद घ्या मित्रांनो.